बांधकाम सुरू असलेला पूल कोसळल्याची धक्कादायक घटना बिहारमध्ये घडलेली आहे. कोसळलेला पूल बनवण्यासाठी 12 कोटी रुपयांचा खर्च आल्याची माहिती आहे. 12 कोटी रुपयांचा पूल उद्घाटनाआधीच कोसळला, त्यामुळे पुलाच्या कामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात आलेला आहे. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत असून सोशल मीडियावरती अनेक लोकांनी टीकेची झोड उडवलेली आहे. पूल कोसळल्यानंतर SP Singla कंपनीत गार्ड म्हणून काम करणारा एक व्यक्ती बेपत्ता असल्याचे सांगण्यात येत आहे. त्याचा मृतदेह अद्याप सापडलेला नाही. त्याचा शोध घेण्यासाठी SDRF आणि NDRF पथकाकडून शोध सुरू असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. पूल एखाद्या पत्त्यांच्या बंगल्यासारखा कोसळून नदीत सामावून गेला. ही धक्कादायक घटना कॅमेऱ्यात चित्रित झाली असून पूल दुर्घटनेनंतर पुलाच्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केला असून त्यामुळे उद्घाटनापूर्वीच पूल कोसळल्याचं म्हटलं जात आहे. तर 12 कोटी म्हणजे जोक आहे का? तर यालाच म्हणतात भ्रष्टाचार, अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.